श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, आज आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिन. ऑलिम्पिक स्पर्धेतील खेळांना चालना मिळावी, त्यांचा प्रचार प्रसार व्हावा, या खेळाचं महत्त्व समाजाला समजावं आणि खेळाडूंची माहिती सामान्यांना व्हावी या उद्देशानं दरवर्षी तेवीस जूनला जागतिक ऑलिम्पिक दिन साजरा केला जातो. अशा खेळांमध्ये नैपुण्य मिळवून सर्वोत्तम खेळाडू घडावेत यासाठी शासकीय पातळीवर सुरू असलेले प्रयत्न आणि ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये महाराष्ट्रातल्या खेळाडूंनी केलेली कामगिरी तसंच भविष्यात त्यांना असलेल्या संधी याविषयी आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण तज्ज्ञांकडून जाणून घेणार आहोत. श्रोते हो, क्रीडा स्पर्धांचं नियोजन करण्यासाठी पहिल्यांदा तेवीस जून अठराशे चौऱ्याण्णवमध्ये पॅरिस इथं आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीची स्थापना करण्यात आली. या समितीद्वारे दर चार वर्षांनी जागतिक पातळीवर ऑलिम्पिक स्पर्धांचं आयोजन करण्यात येतं. नंतरच्या काळात या समितीकडून ऑलिम्पिक स्पर्धांमधील खेळांचा प्रचार प्रसार व्हावा यासाठी तेवीस जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून जागतिक ऑलिम्पिक दिवस साजरा करण्यास प्रारंभ झाला. जगभरात तेवीस जूनला विविध ऑलिम्पिक खेळाडूंचा सन्मान करण्यात येतो. त्यांच्या खेळाची माहिती खेळाडूंना दिली जाते. भारतातही आज हा दिवस उत्साहात साजरा झाला. भारतीय ऑलिम्पिक संघटनेकडून देशात ऑलिम्पिक खेळाडू घडवण्यासाठी विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्याचा खेळाडूंच्या कामगिरीवर सकारात्मक परिणाम होत असल्याचं MAHARASHTRA ऑलिम्पिक संघटनेचे उपाध्यक्ष जय कवळी यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
दर चार वर्षांनी जगातील सर्वजण ऑलिम्पिक या जागतिक सणामध्ये सामील होतात. गेल्या शतकापासून सुरू झालेली ही स्पर्धा दर चार वर्षांनी जगातील कुठल्या ना कुठल्या तरी देशामध्ये आयोजित केली जाते आणि अत्युच्च असं क्रीडा विषयाचा हा उत्सव जगभरातील सर्वजण साजरे करतात. यामध्ये भारतही दरवर्षी सामील होतो आणि अनेक वर्ष हॉकीमध्ये त्यांनी अत्यंत चांगली अशी कामगिरी केली. MAHARASHTRA बाबतीत बोलायचं झालं तर या देशाचं पहिलं पदक MAHARASHTRA च्या खाशाबा जाधवांनी कुस्तीमध्ये आपल्याला मिळवून दिलं. परंतु पुढे अनेक वर्ष MAHARASHTRA असो किंवा भारत असो, ऑलिम्पिकमधली कामगिरी अत्यंत निराशाजनक होती. या पार्श्वभूमीवर गेले काही वर्षापासून, गेल्या दोन तीन चार ऑलिम्पिक पासून सातत्याने भारत आपला आलेख उंचावतोय. दरवेळेला मागच्यापेक्षा चांगला परफॉर्मन्स पदक जिंकण्यामध्ये आपल्याला मिळतोय. परंतु अजूनही जगातली एक सस्ता लोकसंख्या असलेला हा देश आजही ऑलिम्पिक पदक विजेत्यांमध्ये खूपच पाठी आहे. आणि त्याचं मुख्य कारण असं आहे की आपल्याला असं समजूया लय मिळाली नव्हती, आपल्याला कळत नव्हतं काय करायचंय, आपल्या देशाला समजत नव्हतं, हवं तर होतं परंतु त्याच्यासाठी काय करायला पाहिजे ते आपल्याला माहित नव्हतं. त्याचं उत्तम उदाहरण घ्यायचं तर एकोणीसशे अठ्ठेचाळीस सालच्या ऑलिम्पिकमध्ये आपण हॉकीचं गोल्ड मिळवलं, त्यानंतर खाशाबा जाधवांनी आपल्याला ब्रॉन्झ मिळवून दिलं कुस्तीमध्ये, त्यानंतर हॉकीचं गोल्डही आपल्या हातातून गेलं व इतर अनेक वर्ष आपल्याला काहीच मिळत नव्हतं. एकोणीसशे अठ्ठेचाळीस नंतर बावन्न, छप्पन, साठ, चौसष्ट, अडसष्ट, बहात्तर अशा करत आपण प्रत्येक ऑलिम्पिकमध्ये सहभागी होत होतो. हवं तसं यश मिळत नव्हतं, रित्या हस्ते आपण परत येत होतो. एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, अठ्ठेचाळीसला चायनाला स्वातंत्र्य मिळालं, परंतु चीन या देशाने एकोणीसशे ऐंशी सालापर्यंत ऑलिम्पिकमध्ये पाऊलही टाकलं नव्हतं. ते तयारी करत होते त्यांच्या ऑलिम्पिकची आणि चौऱ्याऐंशीच्या लॉस एंजलिस ऑलिम्पिकमध्ये ते आले. चीनचं ते पदार्पण होतं आणि पहिल्याच ऑलिम्पिकमध्ये क्रमांक दोन नंबरचे पदक विजेते म्हणून ते ठरले गेले. मग त्यांनी असं काय केलं जे आपण केलं नाही आणि म्हणून दरवर्षी ऑलिम्पिकच्या वारीत सहभागी होऊन आपल्याला काहीच मिळत नव्हतं. हे विचार करायची वेळ आली आणि हे जर पण नीट पाहिलं तर ग्रासरूट लेवलला क्रीडा प्रचार आणि प्रसाराची जी चळवळ असते त्याचं सक्षमीकरण झालं नाही, हे त्याचं मुख्य कारण होय. आणि त्यासाठी गेले काही वर्ष भारतातील सर्व राज्य, राज्याचे क्रीडा विभाग आणि भारतीय क्रीडा प्राधिकरण प्रचंड प्रमाणात कामाला लागलं, सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या, चांगले चांगले कोचेस आणण्यात आले आणि मग आपला स्तर उंचावत गेलेला दिसतोय. MAHARASHTRA च्या बाबतीत बोलायचं झालं तर MAHARASHTRA हा तेरा कोटींचं राज्य आहे, तेरा कोटी लोकसंख्या आहे. युरोपमधल्या जगभरातील अनेक देशांपैकी दोन तीन कोटीच्या देशांचा परफॉर्मन्स आपल्या देशापेक्षाही चांगला आहे, भारतापेक्षा. पण तेरा कोटीचं MAHARASHTRA हे भारतामध्ये हरियाणासारखं ऑलिम्पिक खेळामध्ये कामगिरी करू शकली नाही, परंतु त्याची तयारीला लागून गेले काही वर्ष पुन्हा एकदा MAHARASHTRA ने आपलं अव्वल स्थान कायम राखलेलं आहे. राष्ट्रीय स्पर्धा असो, मग ती गुजरातची असो किंवा गोव्याची असो, MAHARASHTRA ने एक नंबर पटकावला आणि त्यातूनच MAHARASHTRA च्या क्रीडा क्षेत्राचं काम ठळकपणे दिसून येतं. प्रचंड मोठी लोकसंख्या, प्रचंड मोठी गुणवत्ता आपल्या राज्यामध्ये आहे आणि अत्यंत चांगली अशी क्रीडा चळवळ आता प्रत्येक खेळामध्ये विकसित होऊ राहिलेली आहे. आणि या पार्श्वभूमीवर येत्या काळामध्ये मला असं वाटतं MAHARASHTRAतूनही ऑलिम्पिक पदक विजेते ते वैयक्तिक असो किंवा सांघिक असो तयार होतील, यासाठी अखंड MAHARASHTRA प्रचंड काम करत आहे. जिल्ह्या जिल्ह्यात पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे, जिल्ह्या जिल्ह्यात साधन सुविधा निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्या साधन सुविधांना चांगलं मनुष्यबळ म्हणजे मग ते प्रशिक्षक असो किंवा पंचाधिकारी असो यांची साथ देऊन तिकडच्या गुणवत्तेला हुडकून काढून त्या गुणवत्तेला प्रशिक्षण देऊन राष्ट्रीय दर्जावर, आंतरराष्ट्रीय दर्जावर पुढे नेण्याचे प्रयत्न सातत्याने चालू आहे. येत्या नजीकच्या भविष्यामध्ये MAHARASHTRA आणि भारत याची कामगिरी ऑलिम्पिकमध्ये जागतिक स्तरावर सर्व ठिकाणी उंचावलेली आपल्याला दिसेल याबद्दल मला खात्री आहे.
श्रोते हो, क्रीडा स्पर्धांचा कुंभमेळा समजल्या जाणाऱ्या या स्पर्धेत भारतीय खेळाडूही चमकदार कामगिरीच्या जोरावर पदकं मिळवत आहेत. सांघिक आणि वैयक्तिक क्रीडा प्रकारात भारतीय खेळाडू चमक दाखवत आहेत. विदेशातील खेळाडूंसमोर दमदार आव्हान निर्माण करत आहेत. भारतीय खेळाडूंची उंचावलेली प्रतिमा आणि पदकांची आकडेवारी पाहता ही बाब देशासाठी नक्कीच अभिनंदनीय आहे. यात MAHARASHTRAतल्या खेळाडूंचीही कामगिरी कौतुकास्पद असून भविष्यात राज्यातल्या खेळाडूंकडून ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये MAHARASHTRAचं नाव उंचावलं जाईल असा आशावाद आकाशवाणीशी बोलताना मेजर ध्यानचंद पुरस्कार आणि शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार प्राप्त खेळाडू प्रदीप गंधे यांनी व्यक्त केला.
राष्ट्रीय स्पर्धेमध्ये गोव्यात झाली, त्याच्यात आपण नंबर वन राहिलो होतो. MAHARASHTRAतील खेळाडू असं पाहिलं तर ऑलिम्पिकमध्ये कमी आहेत आतापर्यंतचा रेकॉर्ड पाहिला, परंतु हे नक्की नंबर वाढेल याला बरीच कारणं असू शकतात. आता जी सुविधा मिळते, जेवढी एक जनजागृती झालेली आहे, MAHARASHTRA ऑलिम्पिकनी खूप कोऑर्डिनेशन करून गव्हर्नमेंट बरोबर, डिपार्टमेंट ऑफ स्पोर्ट्स बरोबर आणि त्यांच्या मागण्या पुढे रेटून त्यांना रिक्वेस्ट करून त्यांना कन्व्हिन्स करून जे काही आपल्याला करता येईल जेणेकरून खेळाडूंना फायदा होईल. उदाहरणार्थ ऑलिम्पिक भवनची तयारी झाली आहे, प्रत्येकाच्या बक्षीस रकमेमध्ये प्रचंड वाढ करण्यात आली आहे. या सगळ्याचा पाठपुरावा MAHARASHTRA ऑलिम्पिक असोसिएशनने केला. पुढील महिन्यापासून ऑलिम्पिक सुरू होतात आहे. बरेच MAHARASHTRA खेळाडू सध्या राष्ट्रीय स्पर्धेत आहेत, म्हणजे राष्ट्रीय कॅम्प शिबिरात आहेत आणि त्यांच्याकडून आपण खूप चांगलं एक्सपेक्ट करूया. आमची इच्छा त्यांच्यापर्यंत गेली पाहिजे आणि आमच्या प्रार्थना पण की त्यांनी जेणेकरून MAHARASHTRAचं आणि देशाचं नाव उज्ज्वल करावं. याचबरोबर बाकी सगळे जेवढे भारताचे खेळाडू आहेत त्या सगळ्यांना पण माझ्या मनपूर्वक शुभेच्छा आणि MAHARASHTRAचा हिस्सा याच्या पुढे वाढत राहो ऑलिम्पिकमध्ये, ही पण मनोमन सदिच्छा व प्रार्थना. या दृष्टीने जे MAHARASHTRAतले खेळाडू आहेत आणि जे ऑलिम्पिकमध्ये आहेत त्याच्यामध्ये बॅडमिंटनमध्ये खेळाडू आहेत, शूटिंगमध्ये आहेत, बॉक्सिंगमध्ये काही खेळाडू आहेत, आर्चरीमध्ये आहेत, हॉकीमध्ये पण MAHARASHTRAचे काही खेळाडू आहेत. ते सध्या राष्ट्रीय शिबिरात टॉप क्लास ट्रेनिंग घेत आहेत. त्या सगळ्या खेळाडूंना त्या अर्थी तयारी होत आहे, त्यामुळे यश मिळायला हरकत नाही. MAHARASHTRA किंवा भारताचे खेळाडू मेंटली एवढे स्ट्रॉंग झाले आहेत गेल्या चार पाच वर्षापासून, कारण सरकार यांच्यासाठी पाहिजे तो खर्च करत आहे. त्यांच्या एकच माफक अपेक्षा असते की तुम्ही भारताचं नाव उज्ज्वल करावं आणि याचे आपण रिझल्ट पाहिले, ऑलिम्पिक मेडल्स वाढलेले आहेत, एशियन गेम्समध्ये आपण वाढलेले पाहिलेले आहेत. त्यामुळे MAHARASHTRAच्या खेळाडूंनी आपली कामगिरी उंचावावी. ज्या ज्या देशांमध्ये ऑलिम्पिक झालेले आहेत त्या देशाला प्रायोरिटी मिळते सहभागाची, त्यामुळे आपल्या लोकांना जास्त सहभाग मिळेल. त्याचप्रमाणे आपला चांगले दर्जाचे जागतिक दर्जाचे प्लेयर्स होण्याचा जो आलेख आहे तुम्ही पाहिला तो चढता आलेख आहे. त्यामुळे या अनुषंगाने दोन हजार छत्तीस मध्ये शंभर टक्के आपण खूप यशस्वी होऊ आणि त्याच्यामध्ये MAHARASHTRAतले खूप खेळाडू आहे ही माझी स्पेशल प्रार्थना राहील. नवोदित खेळाडूंना मी हे सांगेन की तुम्ही ज्या ज्या लेवलवरती खेळतात त्या दृष्टीने उंच ध्येय ठेवा ध्येय त्यांनी जर उंच ठेवले, मेहनत केली, सगळ्या फॅसिलिटीज आहेत, त्यांनी कोचिंगचा फायदा घेऊन आपली सेल्फ अनालिसिस टेक्निक पण डेव्हलप करावं. चांगल्या कॉम्पिटिटर्स बरोबर खेळण्याचं हेही त्यांनी हेही इम्प्रुव्हमेंट असतं, पण सेल्फ अनालिसिस त्यांनी स्वतःचं सुरू करून गायडन्स घेऊन, आजकाल सगळ्या सर्च मीडियाज पण खूप झाले आहे, अनालिसिससाठी आहे. पूर्वीच्या खेळाडूंचं, जागतिक medal winners, Olympic medal winners यांचं पण आपल्याला प्रोफाईल बघायला मिळतं, जेणेकरून तुम्ही इन्स्पायर होऊ शकाल. तर मेहनत आणि प्रॅक्टिकली ऑन the field या सगळ्यांवरती फोकस जर त्यांनी आत्तापासून सुरुवात केली तर आपल्याला यश नक्कीच मिळेल.
श्रोते हो, ऑलिम्पिक खेळाडू तयार होण्यासाठी देशपातळीवर प्रयत्न करण्यात येत आहेत. त्यासाठी राष्ट्रीय खेळ प्राधिकरणासह विविध राज्य संघटनांकडूनही प्रयत्न होत आहेत. त्याचा परिपाक म्हणजे ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये भारतीय खेळाडू सरस ठरत आहेत. त्यामुळे भारताचं मिशन ऑलिम्पिक हे स्वप्न साकारण्यास नक्कीच मदत होणार आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कोवळेकर, निर्मिती सहाय्य भारती गांधी, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन रश्मी पाटकर.